सनातन हिंदू धर्म की जय. श्रीराम जय.
नाही, हा जो मोर्चा आहे हा मोर्चा बांगलादेशमध्ये हिंदू धर्मावर जो अन्याय होतोय, ज्या ठिकाणी बांगलादेशमध्ये आपले मंदिरं तोडली जात आहेत, हिंदू समाजावरती त्या ठिकाणी हल्ले होत आहेत, आपल्या हिंदू धर्माच्या महिलावरती अत्याचार, अन्याय, बलात्कार होत आहेत. हा जो अन्याय आहे, ह्या अन्यायाविरुद्ध संपूर्ण भारत देशामध्ये हिंदू समाज जागृत झालेला, एकवटला आहे आणि अशा प्रकारचे हा बांगलादेश सरकारला इशारा आहे, जर आमच्या धर्मावर अन्याय कराल, अत्याचार कराल तर भारतातील हिंदू सुद्धा या ठिकाणी गप बसणार नाही आणि त्यासाठी वाटेल ते करायला तयार होईल. आणि म्हणून याचा इशारा देण्यासाठी आम्ही हा या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे.